शिवभोजन मिरजमध्ये प्रभू श्री रामचंद्र व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमांचे पूजन व महाप्रसादाचे वाटप. मिरज मिशन चौकातील शिवभोजनमध्ये मिरज शहर शिवसेना उपप्रमुख श्री आनंदराव राजपूत व महिला आघाडी जिल्हाप्रमुख सुजाताताई इंगळे यांच्या उपस्थितीत प्रभू श्री रामचंद्र व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले व यावेळी ग्राहकांना गोडधोड स्नेहभोजनाचे वाटप करण्यात आले. पाहूया यावेळी जिल्हा शिवसेना महिला आघाडी प्रमुख बोलताना म्हणाल्या.
जय श्रीराम. आजचं जे महाराष्ट्रात प्रतिष्ठापना जी चालू आहे श्रीरामाची, अयोध्येमध्ये जे चालू आहे त्याच पद्धतीने आज मिरज शहरामध्ये बाहेरून येणारी लोकं आहेत दवाखान्यासाठी, त्यांनाही हा आनंद साजरा करण्यासाठी आज इथे शिवभोजनमध्ये आयोजित केलेलं आहे की त्यांनाही तीन दिवस गोड जेवण देण्यात येणार आहे, बावीस, तेवीस, चोवीस. आणि ह्या पद्धतीनं उद्याही आमच्या बाळासाहेबांचा जन्मदिन आहे, ह्या जन्मदिनानिमित्तसुद्धा उद्या गोड जेवण आणि मोफत जेवण तीन दिवस देण्याचा हा आम्ही शहर प्रमुख आमचे आनंदभाऊ राजपूत यांनी आयोजित केलेला आहे. आणि हे शिवभोजन गोरगरिबाला मिळावं आणि ह्याचा आनंद त्यांना मिळावा. आज जे श्रीरामाचं सगळीकडे आनंद आहे, तसंच इथं जी गोरगरीब जेवायला येणारे आहेत, मग पेशंट असतील किंवा आणि गोरगरीब असतील, ह्यांच्यासाठी ह्या आनंदामध्ये सहभाग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्यांच्या वतीने आम्ही सर्व महिला आघाडी व जेंट्स आघाडी इथे त्यांना आनंदामध्ये सामील होऊन त्यांचाही आनंद आम्ही वाढवत आहे.
धन्यवाद मॅडम. खरोखर मॅडमने आजपासून तीन दिवसाच्या कार्यक्रमाचे नियोजन आपल्याला सांगितलेच आहे आणि उद्या माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस जन्मदिवस आहे, त्यानिमित्तानंसुद्धा या शिवभोजन यो गृहामध्ये तीन दिवस त्यांनी गोडधोड जे खरोखर होतकरू आहेत, ज्यांना गरज आहे अशा लोकांसाठी चालू केलेल्या योजनेमध्ये एक आनंदाचं भक्तिमय वातावरण माननीय राजपूत साहेबांनी तीन दिवस स्नेहभोजनाची योजना केलेली आहे. तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाबद्दल काय भावना व्यक्त कराव्याशा वाटतात?
नाही, प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद आणि प प्र बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद ज्यामुळं आपण हे चालू केलेलं आहे. इथं प्रभू रामचंद्रांचा आज मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होती आहे अयोध्येमध्ये, त्याचं एक प्रतीक म्हणून आपण इथं गोडधोड जेवण केलेलं आहे की बाबा जेणेकरून जे पेशंट इथं आहेत आज मिरज मिरज शहरामध्ये परगावून येणारे कर्नाटकमधले पेशंट आहेत, त्यांच्या घरात आज गोडधोड करू शकत नाहीत, त्यांना एक त्याचा लाभ मिळावा म्हणून आम्ही इथं गोड जेवण केलेलं आहे.
एकंदरीत सर्व देशामध्ये प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा महोत्सव साजरा होत असताना एक गोरगरिबांना गोडधोड अन्न देऊन त्यांच्या समाधान करणं ही एक वेगळ्या प्रकारची भक्ती या शिवभोजनतर्फे मिरज शहरामध्ये करण्यात येत आहे आणि खरोखर त्यांचं कौतुक करावं असं वाटते. तर या ठिकाणी मी थांबतो. एस टी न्यूज मराठीसाठी मिरजहून बाळासाहेब गुरव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.